नवनीत राणा या अनेकदा वेगवेगळ्या लोकांवर बोलत असतात अशा महिलेला आम्ही फार महत्व देत नाही अशा शब्दात एम आय एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना प्रत्युत्तर दिले आहे पुढे की अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या नवनीत राणा यांना आता भाजपचा पाठिंबा आणि उमेदवारी हवी आहे त्यामुळे त्यांनी आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आमच्यावर टीका केली आहे चला तर मित्रांनो पाहूया इम्तियाज जलील यांनी काय म्हटले आहे नवनीत राणा यांनी तुम्हाला पुन्हा चॅलेंज केलेलं आहे अमरावती जीवन पाडून दाखवा काय नेमकं मी निकाय एक, एक मान आ, यूट्यूब वगित फेसबुक वगित अः अगर किसी बदतमीज इंसान से बहस हो तो हार मान लेना चाहिए क्योंकि इंसान कितना भी अच्छा हो कुत्ते से अच्छा भोग नहीं सकता मैं अच्छा बोलत नहीं या महिलेचा, पन ज प्रकारे ही महिला भाषा जी वह अः मला सांगण्यात आलेलं आहे ती एस सीची आहे एस सी कॅटेगरीमध्ये निवडून आलेली आहे मग तिला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांनी वाचली की नाही वाचली मला माहीत नाही आहे पण त्या लोकसभामध्ये फक्त भाजप प्रेणित आहे भाजपच्या तिकीट तिला पाहिजे म्हणून तो विसरली असेल तर ह्या संविधानामध्ये कुठलाही असा हे नाही आहे की कुणाला तुम्ही बडजबरीने जबरदस्ती करून हे सांगा तुम्हाला सांगावेच लागेल असं दुद्दी साहेबांनी स्पष्ट लोकसभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही पुरुषोत्तम रामचा आदर करतो आम्ही नथुरामचा आदर करत नाही हे नथुराम सारखे लोक आहे ज्यांच्या बाबतीत तुम्ही मला प्रश्न विचारलेले आहेत पण ही महिलेच्या बाबतीत आपण काही महिन्यापूर्वी तिच्या जे एक आंदोलन सुरू केली होती की हनुमान चालिसा आपल्या घरामध्ये नाही वाचायचं उद्धव ठाकरेच्या घराच्या समोर जाऊन आपल्याला वाचायचे आहे म्हणजे अशा प्रकारची चीप पब्लिसिटी घेण्यासाठी ती अनेकदा चर्चेत आलेली आहे यावेळी तिला अवेसी आहे मिळालेले आहे चर्चेमध्ये येण्यासाठी आम्ही जास्त अशा महिलांना महत्त्व देत नाही आहे कारण खूप चीप लेवलची ती पॉलिटिक्स करते ते